मिशन परिवर्तन अंतर्गत शेगाव पोलिसांचे भव्य रक्तदान शिबीर, अनोखा उपक्रम. दोनशे एकोणसाठ नागरिकांचे रक्तदान करून सामाजिक एकतेचा विक्रम. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून सामाजिक बांधिलकीचे अनोखे उदाहरण शेगाव शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या माध्यमातून साकारण्यात आले. पोलीस अधिकारी, अंमलदार, होमगार्ड तसेच पोलीस मित्र परिवार यांच्या पुढाकाराने व अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेगाव येथील पांडुरंग कृपा कुणबी समाज भवन, शेगाव येथे वृक्षारोपण व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध धर्मीय युवक, युवती आणि महिलांनी तसेच पत्रकार बंधू यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत रक्तदान करून सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवले. तब्बल दोनशे एकोणसाठ रक्तदात्यांनी रक्तदान करीत एक अनोखा विक्रम प्रस्थापित केला, जो जिल्हास्तरावरच नव्हे तर राज्यस्तरावरही एक आदर्श ठरू शकतो. यामध्ये शेगावसह अकोला येथील शासकीय रुग्णालयाचा समावेश असून या दोन्ही दवाखान्यांचा रक्ताचा कोठा पूर्ण करण्यात आला, हे विशेष. रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांचे वैद्यकीय चाचणीनंतर सुरक्षित पद्धतीने रक्तसंकलन करण्यात आले. शिबिरात सहभागी झालेला प्रत्येक रक्तदात्याला चहा, बिस्किट, नाश्तासह प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. ही केवळ आरोग्यविषयक चळवळ नाही, तर एक सामाजिक परिवर्तनाची सुरुवात असून शहर व ग्रामीण भागातील जातीय सलोख्याचे उत्तम उदाहरण आहे. कोणताही जात, धर्म, पंथ असो, त्या सर्वांचे रक्त एकच असल्याची प्रतिक्रिया यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. यामध्ये शेगाव शहर ग्रामीण पोलीस स्टेशनचा सक्रिय सहभाग, पत्रकार, राजकीय अवस्थानिक आणि ग्रामीण सामाजिक कार्यकर्त्यांचे सहकार्य आणि हिंदू मुस्लिम नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद उल्लेखनीय होता. स्थानिक कुमारी निशा राहुल पांडे ही चिमुकली ही थैलेसेमिया या आजाराने ग्रस्त असून तिला दर आठवड्याला रक्त द्यावेच लागते. अशा चिमुकलीला व भेटवस्तू देऊन तिचे मनोबल वाढवून सत्कार करण्यात आला. रक्तदान करणारे पुरुष व महिला तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला, साईबाई मोटे जिल्हा सामान्य रुग्णालय शेगाव येथील डॉक्टर व त्यांचे चमूचे तसेच पत्रकार बांधव आणि रक्तदान शिबिरासाठी समाजसेवक श्री दयाराम भाऊ वानखेडे यांनी त्यांचे कुणबी समाज मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आभार मानण्यात आले.
ठीक आहे. आज बुलढाणा पोलीस तर्फे मिशन परिवर्तन अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली आपण शेगाव शहरामध्ये शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन तसंच से शेगाव सिटी पोलीस स्टेशन यांनी दोघांनी मिळून आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जी एम सी अकोला असेल, शेगाव इथली ब्लड बँक असेल, यांनी आम्हाला भरपूर सहयोग केलेला आहे आणि जेणेकरून आज हे कार्यक्रम, आज हे उपक्रम अ, यशस्वीरित्या इथे पार पडत आहे. तसंच आज आपल्याला माहिती आहे की रक्ताची खूप जास्त आवश्यकता आहे, कारण वेगळे वेगळे आजार असतात, वेगळे वेगळे सर्जरीज असतात किंवा काही रक्ताचे मोठे आजार असतात, जसे की थॅलेसिमिया वगैरे, याच्यामध्ये रक्ताची नितांत गरज पडते. पण रक्त जर योग्य वेळी उपलब्ध नाही झालं तर ते एका व्यक्तीचा जीव जाऊ शकतो. आज इथे शेगाव शहरामध्ये सर्व जनतेने अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने या उपक्रमाला स- पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. त्याच्यामुळे मी सर्व शेगाव शहरातले नागरिकांचा मी मनपूर्वक धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी बुलढाणा पोलीस तसंच शेगाव पोलीस यांचे अ, समर्थनार्थी इथे पुढे आलेले आहेत आणि आज ते रक्तदान करत आहेत.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना आवाहन करेन की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, याच्यापेक्षा कोणताही दान मोठं नाही. तर सर्वांनी समोर येऊन आवर्जून रक्तदानासाठी बाहेर पडावं आणि जेणेकरून फक्त इतरांचाही जीव वाचणार नाही, पण एक सामाजिक एकोपा असेल, धार्मिक एकोपा, जातीय एकोपा हे जपण्यासाठी सुद्धा रक्तदान एक मोलाचा वाटा त्याच्यामध्ये त्याचा असेल. त्याच्यामुळे मी परत एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अतिशय जास्त प्रमाणात शहरामध्ये हा मेसेज पसरवायचा आहे आणि रक्तदानासाठी यायचं आहे. तसंच ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांना मी विनंती करतो की आपण आपला जे काही अनुभव आहे तो एका क्लिपद्वारे प्रसारित करावं, जेणेकरून लोकांमध्ये जे काही गैरसमज असेल किंवा भीती असेल ती दूर होईल आणि लोक याच्यामध्ये सहभागी होतील. धन्यवाद.
Thank you.
माझं नाव प्रज्ञा सोनाजी मोरखडे आहे आणि मी I C R P म्हणून कार्यरत आहे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत, म्हणजे बचत गटामध्ये. अं, मी असं याच्यामुळे समजा आता रक्तदान केलेलं आहे मी आता, आणि अगोदर सुद्धा दोन वेळेस केलेलं होतं. म्हणजे कारण तर माझी ताई, माझी ताई म्हणजे ननदबाई, ज्यावेळेस माझ्या ननदला समजा रक्ताची कमी होती, विदर्भ हॉस्पिटलमध्ये आम्ही समजा भरती होतो खामगावला या ठिकाणी, तर खामगावला ज्यावेळेस आम्ही ब्लड बँकेमध्ये गेलो होतो त्यावेळेस ते रक्त ब्लड जे आहे ना उपलब्ध नव्हतं, ओ निगेटिव्हचं ते उपलब्ध नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही दोन व्यक्ती पाहिले आणि दोन व्यक्तींना हे करून आणि त्याच्यामध्ये काही पैसे भरून त्यावेळेस घेतलं. परंतु आता सध्या माझी ताई नाही आहे. अगर जर माझ्या ताईला जर वेळेवर जर भेटलं असतं तर माझ्या ताई असत्या. त्याच्यामुळे आता हे माझं तिसऱ्यांदा आहे सर, आणि मी याच्यापुढे पण करत राहणार. आमच्या समूहामधल्या जेवढ्या पण महिला आहेत तेवढ्या महिलांना मी प्रस्ताव करणार आहे की प्रत्येक महिलांनी रक्तदान हे केलंच पाहिजे.
आजच्या आपल्या रक्तदान शिबिराला एकदम अ, उ- उत्कृष्ट प्रतिसाद भेटतो आहे. शेगाव निवासियांनी आज इथे आपले अ, इथे येऊन सगळ्या भरपूर अ, प्रमाणात इथे लोक आलेत आणि सगळे एकदम अ, चांगल्याने येऊन शांतते शांततेत आपला इथे कार्यक्रम राबतोय आणि सगळ्यांनी भरपूर सगळ्यांची भरपूर मदत होते आपल्याला. अ, रक्तदान शिबिर एकदम छान अ, प्रकारे आयोजित करण्यात आलेलं आहे आपल्या इथे. जसं आपण पाहू शकता, आपल्या इथे दोन ब्लड बँक आलेले आहेत आणि सगळ्यांना असं म्हणू शकतो की सारखेच प्रमाणात सगळ्यांना सगळ्यांकडे तेवढेच लोक येत आहेत, तेवढेच लोकांनी सगळ्यांनी रक्त दिलं आहे आणि एकदम उत्कृष्ट अ, अशी इथे व्यवस्था केलेली आहे. अंदाजे दोनशे लोकांचा आतापर्यंत इथे रक्त देऊन झालेलं आहे. हा, आप- आता आम्ही अ, अकोल्यावरनं आलोय, शासकीय विद्या शासकीय हॉस्पिटलवरून. तर आपल्या इथे ब्लड बँक मध्ये हा पूर्ण सगळे जे आपण बॅग घेऊन जाऊ, त्या तिथे तपासल्या जातील आणि तिथे जमा होतील आणि तिथचे जे सगळे गरजू पेशंट आहेत त्यांना या बॅग लागतील.
भव्य रक्तदा रक्तदान शिबिर शेगाव शहर पोलीस स्टेशन तसेच शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या संकल्पनेतून परिवर्तन मिशन अंतर्गत ठेवण्यात आले होते. या आतापर्यंत येथे दीडशेच्या वर रक्त बॉटल्स संकलित झालेले आहेत. आता यामध्ये आमचा एक मूळ उद्देश हा आहे की रक्ताला कोणताही धर्म, जात पात नसते. आज या ठिकाणी आमच्या सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्त्यांनीही सहभाग नोंदवला आहे. सगळे ग्रामीण पोलीस स्टेशनचे कार्यकर्ते असो किंवा शहर पोलीस स्टेशनचे कार्यकर्ते असो, तेही आलेत. तसेच आमचे काही मुस्लिम बांधव, आताच आपण बघितलं ते जमील भाई, वसीम भाई यांनी पण रक्तदान केलेलं आहे. आता आपण यामध्ये सांगू शकतो का की हे रक्त मुस्लिमचं आहे, हे रक्त हिंदूचं आहे, हे रक्त ईसाईचं आहे? तर रक्ताला कुठेही धर्म, जात पात नसते. हा पोलीस विभागाचा मूळ उद्देश आहे, जातीय सलोखा. आणि हे सर्व संकल्पना आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून आज हे शिबिर ठेवलं गेलं आणि यांना सर्व कार्यकर्त्यांनी, शेगाव व आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या नागरिकांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे अभिनंदन व आपले पत्रकार बांधवांचेही अभिनंदन. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.